नमस्कार, S K crime न्यूजमध्ये मी वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत अ, ते ठिकाण म्हणजे या ठिकाणी प्रभाग क्रमांक पंधरा कराड अ, नगर परिषद अ, निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने अ, स्थगिती मिळालेल्या अ, प्रभाग क्रमांक पंधरा ब मधील आज या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया खरं तर पार पडत आहे. आत्ता आपण या ठिकाणी मतदान केंद्रावरती आहे. आपण पाहू शकता, अनेक मतदार या ठिकाणी आता मतदानासाठी अ, यायला लागलेले आहेत. सकाळपासूनच चांगल्या पद्धतीत या ठिकाणी मतदान सुरू आहे. त्याचप्रमाणे पाहायला गेलं तर आता साडेतीन चारच्या आसपास जवळजवळ प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये सरासरी पन्नास ते पंचावन्न टक्के इतकं मतदान अ, या ठिकाणी पूर्ण झाल्याचं देखील आपल्याला समजतंय. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मतदानाचा अधिकार हा जवळजवळ अपंग असतील, अपघातग्रस्त असतील, अज- अ, त्याचप्रमाणे वयोवृद्ध लोक असतील, सर्वांनी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतदानाचा अधिकार अ, अ, बजावलेल्याचं पण अ, पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी काही अ, छायाचित्रांच्या आणि व्हिडिओंच्या माध्यमातून पाहू शकतो की या ठिकाणी काही अपंग लोक देखील आता या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावत आहेत. या ठिकाणी कराड शहर कराड पोलिसांच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांत पद्धतीने पार पडते असं आपल्याला दिसून येत आहे. S K crime न्यूजसाठी वैभव कुलकर्णी, कराड.